नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी खास घरगुती अशी मशीन दाखवणार आहे. फक्त काही सेकंदात तुम्ही याच्यामध्ये बटाट्याचे अगदी पातळ आणि एकसारखे काप या मशीनमध्ये करता येतात. तर हे कटर मशीन कसे आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे व त्याचा वापरही कसा करायचा हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर या मशीनमुळे आपला वेळ वाचतो, श्रमही वाचतात, तसेच हाताने काप करण्यापेक्षा मशीनमध्ये ते एकसारखे होतात. तर हे मशीन कसे आहे ते बघू. तर हे मशीन बघा अगदी छोटंसं कसं आहे, आपण हे कुठेही ठेवू शकतो. तर हे असा खालचा भाग आहे असा खोलगट आणि एक स्क्रू बसवलेला आहे त्याला आणि एक ग्लाससारखा आहे असं मधला भाग आणि वरती बटाटा ठेवण्यासाठी चौकोनी असं केलेलं आहे. तर मग आपण ह्याच्यामध्ये कसे करायचे वेफर्स तर ते बघणार आहोत. तर याच्यामध्ये आपण बटाट्याचे नाही तर कांद्याचे सुद्धा काप काढू शकतो, त्याच्यानंतर काकडी, मुळा, तर आपण ह्याच्यामध्ये कोणतेही काप काढू शकतो, टोमॅटोसुद्धा. तर ह्याला जोडण्यासाठी हे बघा अशी प्लेट आहे, तर या प्लेटमुळेच सर्व आपले हे काप होतात, वेफर्स याच्यामध्ये होतात. आता उन्हाळा आलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी हे मशीन अगदी उपयुक्त आहे. आपण कांदासुद्धा मसाल्यासाठी वापरतो, तर त्याच्यासाठी सुद्धा हे मशीन उपयुक्त आहे. आपण याचे काप काढून उन्हात वाळवू शकतो. तर याला असा दांडा आहे बघा, हा स्क्रू त्याच्यातून आपण काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा स्क्रू काढल्यावर आपण ही प्लेट त्याला अशी जॉईन करून घ्यायची आहे आणि याला असं लावल्यानंतर आपण आता तो स्क्रू परत याला लावून घेऊ. तर ही मशीन अगदी सर्वांना परवडेल अशी ही मशीन आहे आणि अगदी सर्वांच्याच कामाची आहे ही, त्याच्यामुळे ही मशीन खूप चांगली आहे. तर मी ऑनलाईन घेतलेली आहे, तर ही बाजारामध्ये सुद्धा मिळू शकते. तर आता हे आपण याच्यामध्ये जोडून घेतले हे सर्व मी आणि अगदी फक्त प्लेट जोडायची असते याला, बाकी कोणतीच गोष्ट याच्यामध्ये नाही आहे, सहज आपल्याला हे करता येतं. त्याच्यानंतर आपण हे वेफर्स कसे करायचे ते बघू. तर ही प्लेट अगदी व्यवस्थित जोडून झालेली आहे आणि आता बघू, मी तुम्हाला दाखवते पुढं ते प्लेट जोडल्यावर अशा हाताने आपण ते हँडल दिलेलं आहे त्याला पुढे, ते आपण फिरवायचे अशा पद्धतीने. तर आता आपण बटाटा बघू कसा करायचा. तर आता हे असं पुढं जोडलेलं आहे ते हँडलसारखं, ते आपण असं ओढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण बटाटा ठेवायचा आहे. जेवढा आपला लहान मोठा बटाटा असेल त्या पद्धतीने आपण ते हँडलनी ओढायचे आणि त्याच्यामध्ये बटाटा ठेवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला तो बटाटा ठेवून दाखवते. तर आपण हा बघू अशा पद्धतीने हा बटाटा त्याच्यात ठेवायचा आहे. उभा आडवा आपल्याला जसे लहान मोठे करायचे आहे त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये बटाटा आपण ठेवायचा आहे. तर मी ठेवून घेतला आहे हा. तर आपण बघू त्याचे आपण कसे होतात बटाट्याचे काप ह्याच्यामध्ये ते बघू आपण. तर आता आपण हे तर तुम्हाला मी अगदी ते प्लेटच्या बाजूने दाखवते कशा पद्धतीने वेफर्स होतात ते, त्याचे काप आपण बघू. तर ह्या हँडलने आपण आता फक्त बटाटा तर आपला बसून झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण हे अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने फिरवल्यावर त्याचे अगदी सहज असे याचे काप तयार होतात. तर अगदी आपण 1 तासामध्ये 5 किलोचे वेफर सहज करू शकतो आणि आपल्याला उपवासासाठी हे लागतातच आणि आपण उन्हाळ्यात आपण हे करतोच, तर हे मशीन अगदी उपयुक्त आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला 2 बटाट्याचे करून दाखवते काप. एकसारखे होतात अगदी, हे जाडही नाही पातळही नाही, असे अशा पद्धतीने आपले हे होतात. आपण ज्या प्रकारे घरी हाताने करतो ते एवढे एकसारखे होत नाही. तर हे बघा, छान झालेले आहेत अगदी. आणि आता आपले काम झाल्यावर आपण ही प्लेट काढून घेऊ. हा स्क्रू परत काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि ही प्लेट अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण ही मशीन कुठेही ठेवू शकतो. तर ह्याला आता हे जॉईन आपण करून टाकायचं, हा स्क्रू त्याला लावून ठेवायचा आहे. ती प्लेट धुवून व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.